जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. समास पाचवा, रजोगुण लक्षण. श्रीराम. मुळी देह त्रिगुणाचा, सत्वरज तमाचा, त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण. सत्वगुणे भगवत भक्ती, रजोगुणे पुनरावृत्ती, तमोगुणे अधोगती पावती प्राणी. ऊर्ध्व गच्छन्ति सत्व सत्वस्था मध्ये निष्ठन्ति राजसा, जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसा. त्यातही शुद्ध शुद्ध आणि सबळ तेही बोलिजेती सकळ, शुद्ध तेची जे निर निर्मळ सबळ बाधक जाणावे. शुद्ध सबळाचे लक्षण सावध परिसा विचक्षण, शुद्ध तो परमार्थी जाण, सबळ तो सांसारिक. तया संसारा संसारिकांची स्थिती तेही निर्गुण वर्तती. एक येता दोन्ही जाती निघोनिया. रज तम आणि सत्व येणेची चाले जीवित्व. रजोगुणाचे कर्तृत्व दाखवू आता. रजोगुण येता शरीरी वर्तणूक कैसी करी, सावध होऊनी चतुरी परिसावे. माझे घर माझा संसार, देव कैचा आणिला थोर, ऐसा करी जो निर्धार तो रजगुण. माता पिता आणि कांता, पुत्र सुना आणि दुहिता, इतुकियांची वाहे चिंता तो रजोगुण. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे, दुसऱ्याचे अभिलाषावे तो रजोगुण. कैचा धर्म कैचे दान, कैचा जप कैचा ध्यान, विचारिना पाप पुण्य तो रजोगुण. नेने तीर्थ नेने व्रत, नेने अतीत अभ्यांगत, अनाचारी मनोगत तो रजोगुण. धनधान्यांचे संचित, मन होये द्रव्यासक्त, अत्यंत कृपण जीवित्व तो रजोगुण. मी तरुण मी तरुण मी सुंदर, मी बलाढ्य मी चतुर, मी सकळांमध्ये थोर, म्हणे तो रजोगुण. माझा देश माझा गाव, माझा वाडा माझा ठाव, ऐसी मनी ऐसी मनी धरी हाव तो रजोगुण. दुसऱ्यांचे सर्व जावे, माझेची बरे असावे, ऐसे आठवे स्वभावे तो रजोगुण. कपट आणि मत्सर, उठे देही तिरस्कार, अथवा कामाचा विकार तो रजोगुण. बाळकावरी ममता, प्रीतीने आवडे कांता, लोभ वाटे समजता तो रजोगुण. जीवलगांची खंती, जेणे काळे वाटे चित्ती, तेने काळे शीघ्रगती रजोगुण आला. संसाराचे बहुत कष्ट कैसा होईल शेवट, मनास आठवे संकट तो रजोगुण. का मागे जे जे भोगिले ते ते मनी आठवले, दुःख अत्यंत वाटले तो रजोगुण. वैभव देखोनी दृष्टी आड आवडी उपज उपजली पोटी. आशा गुणे हिमपुटी तरी तो रजोगुण. जे जे दृष्टी पडिले ते ते मने मागितले, लभ्य नसता दुःख झाले तो रजोगुण. विनोदार्थी भरे मन शृंगारिक करी गायन, राग रंग तान मान तो रजोगुण. टवाळी ढवाळी निंदा सांगणे घडे विवादा, हास्य विनोद करी सर्वदा तो रजोगुण. आळस उठे प्रबळ करमणुकेचा नाना खेळ, का उपभोगाचे गोंधळ तो रजोगुण. कळावंत बहुरूपी नटावलोकी साक्षेपी, नाना खेडी दान अर्पी तो रजोगुण. उन्मत्त द्रव्यापरी अतिप्रीती ग्रामज्य आठवे चित्ती, आवडे नीचाची संगती तो रजोगुण. तस्कर विद्या जीवी उठे पर परन्यून न बोलावे वाटे, नित्यनेमास मन विटे तो रजोगुण. देवकारणी लाजाळू उदरा लागी कष्टाळू, प्रपंची जो स्नेहाळू तो रजोगुण. गोड ग्रासी आकळेपण अत्यादरे पिंडपोषण, रजोगुणे उपोषण केले नवचे. शृंगारिक ते आवडे भक्ती वैराग्य नावडे, कळा लाघवी पवाडे तो रजोगुण. नेनोनिया परमात्मा सकळ पदार्थी प्रेमा, बलात्कारे घाली जन्मा तो रजोगुण. असो ऐसा रजोगुण लोभे दावी जन्म मरण, प्रपंची तो सबळ जाण दारुण दुःख भोगवी. आता रजोगुण हा सुटेना, संसारिक हे तुटेना, प्रपंची गुंतली वासना यास उपाय कोण? उपाय एक भगवत भक्ती, जरी ठाकेना विरक्ती, तरी यथानुशक्ती भजन करावे. काया वाचा आणि मने, पत्रे पुष्पे फळे जीवने, ईश्वरी आपुलिया मने सार्थक करावे. यथानुशक्ती दान्य दान पुण्य, परी भगवंती अनन्य.
सुखदुःखे परिचिंतन देवाचेची करावे. आदी अंती एक देव, मध्येची लाविती माव, म्हणून या पूर्ण भाव भगवंती असावा. ऐसा सबळ रजोगुण संक्षेपे केले कथन. आता शुद्ध तो तू जाण परमार्थिक. त्यांचे ओळखीजे चिन्ह सत्वगुणी असे जाण. तो रजोगुण परिपूर्ण भजन मूढ. ऐसा रजोगुण बोलिला श्रोती मने अनुमानिला. आता पुढे परिशीला पाहिजे तमोगुण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे रजोगुण लक्षण नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ. जय श्री.